वेस्ट बंगाल येथील गरीब मृतकाचा लहुजी शक्ती सेना व दत्तापूर पोलिसांनी केला अंत्यसंस्कार. या धगधगीच्या युगात कुणालाही वेळ नसताना माणुसकी कायम असल्याचे उदाहरण धामणगाव रेल्वे येथे पाहावयास मिळाले. वेस्ट बंगाल मालदा येथील सुभाष संचू उराव, वय वर्ष 45, हा मालदावरून पुणे येथे कामासाठी रेल्वेने निघाला होता. धामणगाव रेल्वे येथे भडभड्या पुलाखाली मृत अवस्थेत सुभाष हा मिळाला. संध्याकाळी उशिरा दत्तापूर पोलिसांना सदर घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन 4 किलोमीटर मृतदेह अंधारात बाहेर आणले व मृतकाच्या खिशातील चिठ्ठीवरून त्याच्या नातेवाईकांना घटनेची माहिती देण्यात आली. गरीब परिस्थिती असलेल्या त्या कुटुंबाकडे येण्यासाठी पैसे नसल्यामुळे काही सेवाभावी संस्थांनी पैसे गोळा करून त्यांना धामणगाव येथे पाठवले. पत्रकार संतोष वाघमारे यांना माहिती मिळाल्यावर अंतिम संस्कार करण्यासाठी लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष विनोद तिर्ले, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य रणजित पाटेकर व भोई समाजातील युवा नेता सूरज मेश्राम यांना घेऊन अंतिम संस्काराची तयारी केली. महावीर ओसवाल ट्रस्ट यांनी सुद्धा या अंतिम संस्कारासाठी मदत केली. दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश ताथोड, मनोज धोटे, संदीप तिरपुडे, अभिजित जाधव यांनी मोलाची कामगिरी करत मृतदेहाचे नातेवाईक यांना घेऊन हिंदू स्मशानभूमी येथे मृतदेहाचे विधीनुसार पूजन करून लहुजी शक्ती सेना पदाधिकारी, दत्तापूर पोलीस व अक्षय खळदकर, सोनू खान, सूरज मेश्राम यांनी स्वतः सरान रचून मृतदेहाचा नातेवाईकांच्या हस्ते अग्नी देऊन अंतिम संस्कार केला. मृतकाच्या पत्नी व नातेवाईकांनी लहुजी शक्ती सेना पदाधिकारी, दत्तापूर पोलीस व इतरांचे भारी अंतःकरणाने आभार मानले. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
सुभाष संचो उराव हा व्यक्ती मालदा ते पुणे येथे कामासाठी जात असताना धामणगाव रेल्वे येथील बडबड्या पुलाजवळ रेल्वेने पडून त्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि ही घटना पोलीस स्टेशन दत्तापूर यांना कळताच त्यांनी भर पावसामध्ये 2 ते 3 किलोमीटर चिखल तुडवत त्या मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे आणून त्याचा पोस्टमार्टम केली आणि त्यानंतर त्याच्या परिवारातल्या लोकांना कळवून त्यांना देखील इथे बोलावण्यात आले. त्यांच्या परिस्थिती अत्यंत नाजुकीची होती आणि काही सेवाभावी संस्थेनं त्या लोकांना इथे धामणगावमध्ये पोचण्यास मदत केली आणि या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या कुटुंबियासमेत लहुजी शक्ती सेना व पोलीस कर्मचारी, काही सेवाभावी संस्था, धामणगाव येथील नागरिक यांच्या उपस्थितीत आज त्याच्या मृतदेहाला सर्व सोयस्कर पार पाडत अग्नी देण्यात आला.